सर्वांना नमस्कार. माझं नाव मंजुषा. तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. आजचा आपला विषय आहे चमकदार त्वचेसाठी काय कराल. व्यस्त जीवनशैलीमुळे बऱ्याचदा आपण आपल्या त्वचेकडे लक्ष देत नाही, तसेच वाढत्या प्रदूषणाचाही आपल्या त्वचेवर परिणाम होत असतो. चमकदार आणि डागमुक्त त्वचा सर्वांनाच हवी असते. आपली त्वचा चमकदार बनावी असे प्रत्येकाला वाटते, परंतु त्यासाठी आपल्याला आपल्या काही सुध सवयींमध्ये सुधारणा कराव्या लागतील, तसेच काही नवीन सवयी अंगीकाराव्या लागतील. यात सगळ्यात महत्त्वाची सवय म्हणजे सकाळी लवकर उठणे. सकाळी लवकर उठणे हे केवळ आपल्या आरोग्यासाठीच नव्हे तर आपल्या त्वचेसाठी देखील लाभदायक असे आहे. जर तुम्हाला चमकणारी आणि निरोगी त्वचा हवी असेल तर दररोज सकाळी लवकर जागे व्हा आणि सकाळी लवकर जागे झाल्यावर रिकाम्या पोटी एक ग्लास पाणी प्या. ही सवय आपल्या शरीरातून हानिकारक पदार्थ बाहेर काढून टाकते आणि आपल्या त्वचेला एक नैसर्गिक चमक देते. खरे तर निरोगी आणि चमकणारी त्वचा मिळवण्यासाठी फक्त सकाळीच नव्हे तर दिवसातून किमान दिवसभरात किमान तीन ते चार लिटर पाणी पिणे अगदी आवश्यक आहे. यानंतरचा उपाय म्हणजे त्वचा निरोगी आणि चमकदार होण्यासाठी नेहमी व्यायाम करण्याची सवय लावून घ्या. कसरत करण्याची सवय कधीही सोडू नका. दररोज किमान तीस ते पंचेचाळीस मिनिटे कसरत आणि व्यायामामुळे तुमचे रक्त संचरण वाढते, परी हृदयाची गती वाढते आणि शरीरातून घाम निघून जातो. या घामातून अतिरिक्त चरबी निघून गेल्याने शरीर निरोगी होते, तसेच आपल्याला चमकणारी आणि निरोगी त्वचा प्राप्त होते. व्यायामामुळे शरीरातील त्वचेतील कोलॅजनचे प्रमाण वाढते, उत्पादन सुधारते. चांगल्या त्वचेसाठी आपण क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग रोज करायला पाहिजे. आपण स्किन केअर उत्पादने जास्त वापरत नसाल तरी किमान मूलभूत स्किन केअर नित्यक्रम दररोज पाळलेच पाहिजेत. क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग ही दिनचर्या त्वचेसाठी गरजेची आहेत. या तीन स्टेप्स करण्यासाठी मोजून काही मिनिटे लागतात, परंतु ते नित्यनियमाने केल्यास आपल्या त्वचेचा पोत सुधारतो, त्वचेमध्ये बरेच बदल दिसून येतात. <clears throat> त्वचेवर टोनर लावण्यासाठी सॉफ्ट कॉटन बॉल वापरा. नंतर क्लिन्झर वापरून चेहऱ्यावरील धूळ, घाण काढून टाका. शेवटी मॉइश्चरायझर लावा, त्याने त्वचेला चमक येईल. किमान आठवड्या आठवड्यातून किमान दोनदा एक्सफोलिएट करण्यास विसरू नका. याशिवाय उन्हात बाहेर पडताना चांगले एस पी एफ असलेले सनस्क्रीन जरूर लावा. सनस्क्रीन लावल्याने चेहऱ्याला एक प्रकारचे प्रोटेक्शन मिळते आणि आपला चेहरा धुळीपासून आणि उष्णतेपासून वाचू शकतो.
सकाळी उठल्या उठल्या स्किन केअर रुटीन काय फॉलो करायचं? तर सकाळी उठल्या उठल्या थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुणे. सकाळी उठल्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुतल्यास त्वचेवरील पोर्स बंद होतात. थंड पाणी चेहऱ्यासाठी अँटी रिंकल एजंटच्या स्वरूपात काम करते. त्वचेवरील वृद्धत्वाची लक्षणे कमी होण्यास मदत होते आणि त्वचा देखील सैल होत नाही. सूर्याच्या हानिकारक किरणांपासूनही त्वचेचे संरक्षण होते. सकाळी थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुतल्यास चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल कमी होते. चेहरा स्वच्छ धुतल्यानंतर क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग या स्टेप्स नियमित फॉलो कराव्यात आणि आपला चेहरा कायम सतेज, तजेलदार ठेवण्यासाठी आपल्याला क्लिन्झिंग, मॉइश्चरायझिंग, टोनिंग या स्टेप्स उपयुक्त ठरतात. गुलाब पाणी हे उत्कृष्ट टोनर आहे. अशीच आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी मंजुषा, माझ्या या चॅनलमध्ये आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वाचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.